जे फक्त आपली कमजोरी दूर करत नाही तर आपली लैंगिक शक्ती आणि सेक्स लाईफ सुधारण्यातही खूप उपयुक्त ठरतं. होय, मी बोलत आहे टरबूज, बीट आणि डाळिंब याबद्दल. हे पदार्थ आपल्याला शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, Stamina वाढवतात आणि लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. शरीराला ऊर्जा मिळते आणि इरेक्शन मजबूत होतं. बीटला सलाडमध्ये जर समाविष्ट करून तुम्ही नियमित सेवन करत असाल तर ते सुद्धा फायदेशीर ठरतं. डिअर फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत तीन नैसर्गिक सुपर फूड्सबद्दल, जे फक्त आपली कमजोरी दूर करत नाही तर आपली लैंगिक शक्ती आणि सेक्स लाईफ सुधारण्यातही खूप उपयुक्त ठरतं. होय, मी बोलत आहे टरबूज, बीट आणि डाळिंब याबद्दल. हे पदार्थ आपल्याला शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, Stamina वाढवतात आणि लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये आणि शनिवारी रविवारी पुण्यात आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. चला तर मग पाहूया हे कसे उपयोगी आहेत आणि त्यांचा आपल्या दैनंदिन आयुष्यात कसा समावेश करावा. सुरुवात करूया टरबूजाने. टरबूजाला अनेकदा नैसर्गिक viagra म्हटलं जातं, कारण हे शरीरातील नायट्रिक ऑक्साईड वाढवतं, ज्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि इरेक्शन अधिक मजबूत होतं. तसेच हे शरीराला हायड्रेट ठेवतात आणि ऊर्जा देतात. Dr.Umesh Mundada सांगतात की रोज एक कटोरी टरबूज खाणे किंवा सकाळी त्याचा रस पिणे ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि शरीरात ताजगी टिकवते. आता येतो बीट. बीट आपल्या रक्तप्रवाह सुधारण्यात खूप मदत करतं आणि शरीरातील थकवा कमी करतं. यात आयरन आणि नायट्रिक मुबलक प्रमाणात असल्यामुळे शरीराला अधिक ऊर्जा मिळते आणि लैंगिक शक्ती व Stamina सुधारतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की सकाळी 200 मिली बीटाचा रस पिणे विशेष फायदेशीर ठरू शकतं, कारण त्याने रक्तप्रवाह त्वरित सुधारतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि इरेक्शन मजबूत होतं. बीटला सलाडमध्ये जर समाविष्ट करून तुम्ही नियमित सेवन करत असाल तर ते सुद्धा फायदेशीर ठरतं. तिसरा महत्त्वाचा ज्यूस आहे डाळिंबाचा. डाळिंब शरीरातील testosterone वाढवतो, वीर्याची गुणवत्ता सुधारतो आणि हृदय व रक्तप्रवाह मजबूत करतो. रोज एक ग्लास डाळिंबाचा रस पिणे आणि नाश्त्यात त्याचे दाणे खाणे लैंगिक आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. डॉक्टर मुंदडा यांच्या मते डाळिंबाला नियमित सेवन केल्यास पुरुषाच्या प्रजनन क्षमतेवर सकारात्मक परिणाम होतो आणि शरीरातील ऊर्जा टिकते. हे तिन्ही सुपर फूड्स आपल्या आहारात नियमितपणे समाविष्ट केल्यास रक्तप्रवाह सुधारतो, Stamina वाढतो आणि लैंगिक जीवन अधिक आनंददायी होतं.
हे नैसर्गिक उपाय आहेत, सुरक्षित आहेत आणि दीर्घकाळ टिकतात. डॉक्टर मुंदडा नेहमी सांगतात की संतुलित आहार, योग्य जीवनशैली आणि नैसर्गिक उपाय हे पुरुषांच्या लैंगिक आरोग्याचे मुख्य आधार आहेत. पुरेशी झोप घेणे, नियमित व्यायाम करणे, योग किंवा प्राणायाम करणे, मानसिक तणाव कमी करणे हे सर्व उपाय आपल्याला शरीरातील हार्मोन्स आणि ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तसेच जास्त मास्टरबेट किंवा पॉर्नवर अवलंबून राहणे वीर्याची गुणवत्ता कमी करू शकतं, त्यामुळे यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं की टरबूज, बीट आणि डाळिंब या नैसर्गिक सुपरफूड्सचा नियमित सेवन केल्यास आपली सेक्स लाईफ सुधारू शकते, Stamina वाढू शकतो आणि शरीरातील ऊर्जा टिकवता येते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका विषयासह. नमस्कार.